नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणं ही पावसाळ्यानंतर अगदी निसर्गरम्यप्रमाणे तयार झालेले असतात. असेच हे निसर्गरम्य ठिकाण आहे महाबळेश्वर. आपण आता जाऊया महाबळेश्वरमध्ये काय परिस्थिती आहे. महाराष्ट्राचे नंदनवन, पावसाचे माहेरघर म्हणून महाबळेश्वरला ओळखले जाते. पर्यटनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गेल्या दीड महिन्यापासून या भागामध्ये जवळजवळ एकशे पाच इंचपेक्षाही जादा पावसाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. तर जून महिन्यामध्ये तब्बल साठ इंचपेक्षाही जादा पावसाची नोंद झालेली आहे. जुलै महिन्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ तीस इंच आणि मे महिन्यात झालेला पंधरा इंच मिळून जवळजवळ एकशे पाच इंचपेक्षाही जादा पावसाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. या निसर्गरम्य पर्यटनस्थळी वर्षा पर्यटनास भर आला असून शनिवार व रविवारी विकेंडला या ठिकाणी दाट धुके असते. रिमझिम पाऊस व थंड वातावरण अनुभवण्यासाठी अनेक हौशी पर्यटन या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. पुणे, मुंबई येथील अनेक पर्यटन या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. त्यामुळे मोठी रेलचेल या ठिकाणी होते. त्यामुळे महाबळेश्वर येथील अनेक हॉटेल व्यावसायिकांना मोठा व्यवसाय या ठिकाणी होतोय. छोटे मोठे जे भेळवाले गाडे असतील किंवा कणसं विकणारे असतील त्यांचाही व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतोय. या ठिकाणी प्रसिद्ध असलेले लिंगमळा धबधब्यासह वेण्णा लेक परिसर, मेटगुताड येथील मिनी भुशी डॅमसह ठिकठिकाणी पर्यटकांची गर्दी होताना दिसत आहे. हिरव्यागार वनश्रीने महाबळेश्वराचे रूप पालटलेले आहे. सारा परिसर हिरवागार झालेला आहे. दाट धुक्याबरोबरच बदलणाऱ्या वातावरणाने रिमझिम तर कधीकधी धोधो बरसणाऱ्या पावसात चिंब भिजत पर्यटक मोठ्या प्रमाणात निसर्गाचा आनंद घेत असतात. सुट्टीत पावसाचा आनंद घेण्यासाठी नवविवाहित दाम्पत्य, तरुण तरुणी, निसर्गप्रेमी महाबळेश्वर व पाचगणी पर्यटनस्थळी पर्यटनास येत आहेत.
सातत्यानं या ठिकाणी रंगाकरता
शनिवार रविवार या विकेंडला मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते. त्यामुळे अनेक व्यावसायिकांचा मोठा व्यवसायसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे पर्यटनाला येतानासुद्धा पर्यटकांनी चांगल्या पद्धतीनं काळजी घेण्याची गरज आहे. त्यामुळे या ठिकाणी महाबळेश्वरमध्ये या पावसामुळे जगप्रसिद्ध असलेले महाबळेश्वराचे रुपडे आता बऱ्यापैकी पालटलेले आहे. त्यामुळे येथील दऱ्याखोऱ्यातील संपूर्ण हा परिसर हिरवा शालू पांघरलेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.